कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठीच्या पहिल्या पर्वातून अभिनेत्री sai lokur घराघरात पोचली. याचसोबत सई सोशल मीडियावर तिच्या अनेक गोष्टी शेअर करत असते. तिने डिसेंबर 2023 मध्ये लेक ताशीला जन्म दिला, तर आता तिची लेक 6 महिन्यांची झाली आहे. यानिमित्त पोस्ट करत सई व्यक्त झाली. ती म्हणाली, "My baby turns half. Happy 6 months Tashi. तुझी आई तुझ्यावर खूप प्रेम करते. माझ्या आयुष्यात येण्यासाठी आणि मला तुला वाढवण्याची संधी देण्यासाठी खूप धन्यवाद. देवाने पाठवलेली एंजल आहेस तू. तुझी आई म्हणून माझी निवड करण्यासाठी thank you. तू माझं सर्वस्व आहेस. देव तुझं भलं करो." याचसोबत सई तिच्या अनेक गोष्टी सोशल मीडियावर शेअर करत असते. नुकतंच ती लेकीला पहिल्यांदा परदेशात सुद्धा घेऊन गेली होती. तर राजश्री मराठीशी बोलताना तिने लेक ताशीच्या नावाचा समृद्धी, भरभराट असा अर्थ सुद्धा सांगितला. सोशल मीडियावर तिने अजून तरी लेकीचा चेहरा रिव्हील केला नाहीये. तुम्ही ताशीला पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.